विहिरीत पडलेल्या रानडुकरला जीवनदान पन्हाळा तालुक्यातील केकली येथील घटना पन्नाळा वन्यजीव बचाव पथकाची कामगिरी पन्हाळा तालुक्यातील केकली येथील विहिरीत पडलेल्या रानडुकराला पन्हाळा वन्यजीव बचाव पथकाच्या सहाय्याने वन्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सुखरूप बाहेर काढून जीवनदान दिलं केकले तालुका येथील रहिवाशी यांच्या शेतातील विहिरीत असल्याची माहिती दूरध्वनीवरून मिळाली होती ही माहिती मिळताच पन्हाळा वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली तेव्हा तेथे विहिरीत रानडुक्कर असल्याचे निदर्शनास आले रानडुकराला सुखरूप बाहेर काढण्यासाठी पन्हाळ्यातील वन्यजीव बचाव पथकाला बोलावले बचाव पथकाने दोन तास परिश्रम घेत रानडुकराला सुखरूप बाहेर काढले रानडुकर जास्त वेळ विहिरीत अडकले असल्याने भेदरलेल्या स्थितीत होतं त्यामुळे त्याच्यावर तात्काळ प्राथमिक उपचार केले त्याला आदिवासात सोडून दिले ही मोहीम वन परिक्षेत्र अधिकारी अनिल मोहिते परिमंडळ वनाधिकारी सागर पटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली योगेश पाटील वनरक्षक राक्षी व वन्यजीव बचाव पथक पन्हाळा यांनी पार पाडली महानकर निप्ससाठी रामचंद्र काशीद पन्हाळा ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा